हा.
जरा तरी ध्यान आहे का?
कोणाकड? तुझ्याकडं वय?
माझ्याकडे न ह्या पावट्याकडं.
हं.
माझ्याकडे कशाला बघायचं? रानामाळात ध्यान द्यावं, कळतं का नाही? आणि याकच कशाला ठेवले?
अगं मोडू नको की ग.
कशाला ठेवलंय ही?
असं ती पाखरासनी भ्या दाखवायला.
भेदावा एकच.
हा.
काय बया पिसाळ. आणि केवढं बारीक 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 उगावलंय हो.
काय उगवलंय?
हे काय छोट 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 उगावलंय.
ज्वारी. ज्वारी आहे ग.
हा, तिकडल्या पट्टीत व्हायचंच उगवलंय.
ज्वारी. हा हा हा.
अजून मस्त बक्कळ पावटे येते. पाट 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 ध्यान द्यायचं. इकडे यायचं जरा व्हायचं संडासला आहे.
चालतंय, देतो. एवढं मोठं घरात बाथरूम आहे आणि संडासला लावती मला इकडे सारखे.
अहो ते फिरत नाही, शिरत भाषा शिरत नाही म्हणून तसली गाणं भाषा सांगायला.
मॉर्निंग. मॉर्निंग वाकला या म्हणायचं.
तेच की मग. बया डोसक्याला नुसता तापच आहे. अवघडच आहे. इकडे तर आलंय का सगळं? लय गोड आलंय अहो इकडे.
ते खाल्लंय ना, खाल्लंय.
ते बघा निम्म्यात हे केलंय, निम्म्यात गाय, निम्म्यात पेरलंय. काय सगळं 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 पाणी मग जाऊ का तुम्हाला जरा कळलं नाही?
खाल्लंय का? खाल्लं, हे खाल्लं, हे खाल्लं.
हा खाल्लं. हा तुम्ही केला नाही नाही, ती तुमचं असेल, ही माझं आहे.
हे खाल्लं तुकडं तुझं आहे आणि हे माझं आहे, माझं आहे. हे.
चांगलं असतं ती माझं असतं, तुमचं बेकार असतो.
हम्म.
तुम्ही सगळी भावना ठेवा. कुजा खायचा ना म्हणून तुमचं ती कुजा.
म्हणजे आम्ही बेकार.
तुम्ही बेकार, ही चांगली म्हणून माझं हे चांगलं.
बर.
शिवार कसं आहे बघा बरं, कसं आहे बघा बरं.
हां. हम्म.
गोड आहे की?
गोड आहे. तू गोड म्हणल्यावर शिवार गोडच असतंय की.
त्या बसा. हे बघा कुत्र्यानं उकरून उकरून कसा डबरा पाडून ठेवला.
कुत्रा नाही.
खाल्लाय का?
कुत्रा कशाला येतंय?
कुत्र्याने केले का? कुत्रे येते.
कोल्ह्याने केलंय ग.
हे बघा कसं बसते पाडून ठेवलं. जरा तरी राणा माळा ध्यान द्यावं बाया.
रातचं येते ती कोल्ह.
काय नवरा हाय नुसता केला मापटा. जरा दगड बिगड फेकावी, दगड बिगड फेकावी अशी.
खतरनाक दिसते की अगं आज. हा चिल मला एखादा दगड इकडे चुकून.
हा
दात.
तुम्हाला मिक्सरावर बारीक करू बारीक करू कुठलं बारीक करू
हम्म.
तुमचं जर दाती पाडली तर.
दगड उचलते खरं, पण मला हानचिल इकडे ग चुकून एखादा येईल भिरकावशील.
खरंच हाणीन सारखं हानशील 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 म्हणला तर माणसांना वाटायचं खरंच बायको आगाव आहे आणि हे करते.
हम्म.
मी किती मावा
तर ग. हां हां. हम्म.
कसं छान दिसतंय बघा.
मला माहित आहे तू छान दिसते, शिवार नाही छान दिसत.
हा लई छान दिसते बघ, कसलं पेरलेलं हिरवगार कसं पडतं पडतं दिसतंय की हा
चल बरं तिकडं सरळ वरी. वरी सरळ चल.
कसं कसं गाड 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 गोरा गुमट पाणी आहे.
रात्री बहुतेक ए रात्री बहुतेक कोल्हा आलं बघ, कोल्ह्याच ठसायचं सगळं.
No, no, no,
आता ह्याला हा.
सुंदर आहे ना? आणि काय म्हणताय?
कुंपण लावावं लागणार आहे आता तारेचं.
पेरणारा चांगला होता, तुम्ही नव्हता सरळ. बया चला दुसरीकडे बघू, दुसऱ्या शेतात. हं? कसं कसं गॉड गॉड आहे बघा. हिरवं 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 है ना? मोठं आल्यावर लय छान दिसेल.
होय अगं.
पण आता पाऊस कमी पडलेला ना म्हणजे बरं.
हां, मोठं. आता पाऊस येत असतो वय, आता पाऊस नसतोच.
ते पाऊस बी तुमच्यावरच आहे. आला म्हणजे बदा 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 होतोय आणि गेला की नाहीच.
म्हणजे तुला म्हणायचं,
मला जसं सवय राहिलं नाही, माणूसच खोटारडं झालंय आता. मग पावसाचं काय तवा त्या बिचाऱ्याचं, माणूस जसं करेल तसं पाऊस करू.
म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचंय?
तुम्ही खोटं रडायचा ना, एक शब्द खरा बोलत नाही.
म्हणजे मी लहरी मोहम्मद आहे, लहरी मोहम्मद आहे होय मी.
लहरी मग
हम्म.
करेल म्हणते.
चला वरच्या मळ्यात जाऊ आता.